नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ढगाळ वातावरणामध्ये जर आपली पेरूबाग सेटिंग अवस्थेमध्ये असेल तर त्याचं व्यवस्थापन कसं करायचं त्याविषयी माहिती घेणार आहोत. तर अ, सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, असं जर ढगाळ वातावरण आलेलं असेल तर त्यावेळेस आपल्या पेरूबागेमध्ये ड्रॉपिंगची समस्या येत असते. तर ती ड्रॉपिंग कशामुळे होत असते? तर सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळं फोटोसिंथेसिसची जी क्रिया आहे ती थोडीशी थांबत असते आणि त्यामुळं गळ होत असते. तर अल्फा ॲसिटिक ॲसिड ह्याचं झाडामधलं प्रमाण कमी होत असतं सूर्यप्रकाश नाही मिळाल्यामुळं, आणि ते आपल्याला बाहेरचं प्लॅनोफिक्स हे औषध शंभर लिटरला वीस मिली प्रमाण टाकून त्याची व्यवस्थित फवारणी करून घ्यायची. म्हणजे जे ड्रॉपिंग समजा असं ढगाळ वातावरण आल्यावर जी ड्रॉपिंग होते ती ड्रॉपिंग आपली कमी होण्यास त्यामुळं मदत होईल. आणि आणखी बारा एकसष्ट आपण त्यासाठी फवारू शकतो. तर बारा एकसष्ट आणि झिंक बेसमधील एखादा त्याच्याबरोबर प्रोडक्ट आपण वापरू शकतो. तर त्याने सुद्धा आपल्या पेरूची फळगळ कमी व्हायला मदत होईल. धन्यवाद.